एकवीस जुलैच्या रात्री बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार आणि शेगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या पावसाने शेती पिकांचं प्रचंड नुकसान केलं. शेती पिकं तर वाहून गेलेच, अनेक शेतांमध्ये समुद्रासारखं परिस्थिती तयार झालेली आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहे पाच पाच फूट, विहिरी वाहून गेलेल्या आहे, स्प्रिंकलरचे सेट, पाईपचे सेट सगळे वाहून गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. घरांमध्ये सुद्धा पाणी घुसलं, साहित्य त्या ठिकाणी पाण्यामध्ये भिजून गेलं, अन्नधान्य भिजलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार एका बाजूने आम्हाला मारतंय, दुसऱ्या बाजूने निसर्ग आम्हाला मारतोय. म्हणून सरकारला हात जोडून आमची विनंती आहे की मायबाप सरकारने लोणार आणि शेगाव तालुक्यामध्ये तातडीने शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी. निव्वळ बांधावर जाऊन फोटो सेशन करून आम्ही देऊ करू पाहू हे चालणार नाही. कोल्हापूर सांगलीला ज्यावेळी महापूर आला होता त्यावेळी मदतीचा निकष पाच पटीने करण्यात आला होता आणि सगळं सरकार त्या ठिकाणी आपत्तीच्या काळामध्ये जाऊन बसलं होतं. तशाच पद्धतीनं आज लोणारमध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी मेहकर भागामध्ये प्रचंड ढगफुटी झाली आणि सातत्यानं होणाऱ्या ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कोलमडून गेलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम सरकारचं आहे. म्हणून सरकारने तातडीनं पंचनाम्याचे निर्देश द्यावेत आणि शंभर टक्के नुकसान भरपाई आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. अन्यथा या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत आक्रमक स्वरूपाचं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल.